तील दोन उड्डाणपूल जे दोन हजार पंधरा साली माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या खात्याकडून शहराचे तत्कालीन पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक असतील, त्यावेळचे सहकार मंत्री सुभाषबापू देशमुख असतील, त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या पाठपुराव्याने तो मंजूर झाला होता. त्याच्यानंतरनं त्या उड्डाणपुलाचं भूमिपूजन देखील झालं होतं. त्यावेळी सोलापूर शहरातून जड वाहतूक जायची. सगळ्या जड वाहतुकी मग च- विजापूर रोड असेल, हैदराबाद रोड असेल, पुणा रोड असेल, ह्या सगळ्या जड वाहतुकी शहरातून जात असल्यामुळं रोज एका नागरिकाचा बळी द्यायचा. त्यावेळेस सगळ्या सोलापूरकरांची मागणी होती की जड वाहतुकीला बंदी आली पाहिजे आणि हे सगळे राष्ट्रीय महामार्ग त्यावेळी शहरातनं जायचे, त्यामुळं केंद्राच्या निधीतनं या ठिकाणी पर्यायी म्हणून उड्डाणपुलाला मंजुरी घेण्यात आली होती. काही ना काही कारणास्तव वेळोवेळी त्या कामाला स्थगिती किंवा कामं पेंडिंग राहत गेली आणि त्याचा एक रोष सोलापूरकरांमध्ये होता की उड्डाणपुलाचं भूमिपूजन होऊन देखील हे काम सुरू होत नाही आहे. विशेषतः केंद्रीय वाहतूक मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांनी देशात हायवेचे जाळे विणलेले आहेत. एक विजनरी विकास पुरुष नेता म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो आणि त्यांच्या हस्ते झालेलं भूमिपूजन देखील उड्डाणपूल सोलापुरात सुरू होत नाही आहे म्हणून नागरिकांमध्ये नाराजी होती. मी नव्याने आमदार झाल्यानंतरनं त्या अनुषंगाने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लक्षवेधी मांडली. उड्डाणपुलासोबत शहरातल्या पाणी पुरवठ्याचे असतील, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक असेल, स्ट्रॉमलाईनचे असतील, हे सगळे प्रश्न आपण त्या ठिकाणी मांडलेले होते. नगरविकास खात्याच्या वतीने त्याबाबत उत्तरे देखील संबंधित मंत्र्यांनी आपल्याला दिली आणि या वेळोवेळी फडणवीस साहेब असतील, ह्या सगळ्यांशी आदरणीय गडकरी साहेबांकडे देखील पक्षाच्या वरिष्ठांकडून आपण वेळोवेळी संपर्क साधला. आणि ह्या काही उड्डाणपुलामध्ये जी त्रुटी होती, मग लँड ॲक्विजिशनचा विषय होता, त्याला लागणाऱ्या रक्कम असतील किंवा डिझाईनच्या बाबतीत असतील आणि गॅप बरंच वर्ष पडल्यामुळं जो रेटमध्ये आलेला डिफरन्स, ह्या सगळ्या गोष्टी अनुसरून काल गडकरी साहेबांकडनं सुधारित उड्डाणपुलाला मंजुरी मिळालेली आहे. पूर्वी दोन उड्डाणपूल होते, आता दोनच्या ऐवजी ते एकच एकत्रित क्लब करून नऊशे सहासष्ट कोटी रुपयाच्या याला मंजुरी मिळालेली आहे.
पण नितीन गडकरी यांची संयुक्त बे पत्रकार परिषद.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष शहरे स्वच्छ, एकच लक्ष शहरे
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
संस्कृती स्वच्छतेची.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.